नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आपण विवाह संस्काराबद्दल चर्चा करत होतो आणि आज त्याच्यातल्या एका अतिशय महत्त्वाच्या भागाकडे मी वळणार आहे. जगभर अनेक विवाह पद्धती आहेत. आपापल्या धर्माप्रमाणे, आपापल्या विचारधारेप्रमाणे त्यात अनेक गोष्टींचा समावेश केला जातो. पण विवाहाला धार्मिक, सामाजिक, व्यावहारिक, नैतिक अधिष्ठान जितक्या विचारपूर्वक हिंदू समाजात आणि हिंदू धर्मात दिलेलं आहे महत्त्व, तितकं जगात कुठेही त्याचा इतका काळजीपूर्वक विचार केलेला आपल्याला जाणवत नाही. आज मी जी चर्चा करणार आहे त्याच्यात आजकालच्या लग्नोत्सवाचा भाग आपण बाजूला टाकूया, पण त्याच्यातली मूळ विचारधारा काय आहे ती समजावून घेऊया. हिंदू विवाह पद्धतीचं मोठेपण त्यातल्या विविध विधींमधनं आपल्याला दिसतं. त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सप्तपदी, 7 पावलं. बरोबर 7 पावलं चालणं म्हणजे खरं तर द्वैताकडनं अद्वैताकडे जाण्याची ही वाटचाल. शारीरिक, मानसिक, व्यावहारिक, व्यावसायिक, धार्मिक एकोप्याची वचनबद्धता म्हणजे विवाह. आणि ते दोघांवरही अवलंबून आहे, वर आणि वधू. खरं तर गृहस्थाश्रमाचा हाच खरा आधार, हाच खरा गाभा, त्याला अखंड स्थैर्य देणारा हाच भाग आहे. मुळात अगदी थोडक्यात ही 7 पावलं म्हणजे काय हे लक्षात घेतलं पाहिजे. अन्नपोषणासाठी, बळ आणि शक्तीसाठी, संपत्तीसाठी, सुखसमाधानासाठी, वंशवृद्धीसाठी, सर्व ऋतूत, सर्व स्थलमान कालात आनंद देणारी आणि याच्यात सख्य निर्माण होतं अशी ही 7 एरियाज म्हणायला हरकत नाही ज्या यात समाविष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे समाजाच्या दृष्टीने सर्वंकष विचार कसा केला पाहिजे ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. मग मूळ विधी काय आहे? तर अग्नीच्या जवळ अक्षतांच्या किंवा तांदूळाच्या 7 राशी मांडल्या जातात एका ओळीत, विशिष्ट दिशेने वगैरे वगैरे. आणि वराच्या आधाराने वधू प्रत्येक राशीवर आपलं उजवं पाऊल ठेवते. प्रत्येक पावलावर वर एक अपेक्षा व्यक्त करतो. ती एका मंत्रासारखी, एका श्लोकासनी त्याला ती उत्तर देते. हे सर्व मूळ संस्कृतमध्ये आहे. त्यामुळे दोन्हीकडचे पुरोहित हे मंत्र म्हणतात, पण त्याचा प्रत्येक मंत्राचा अर्थ प्रत्येक वेळेस त्या दोघांनाही सांगणं हे पुरोहिताकडनं अपेक्षित आहे. त्याला खोच आहे. मूळ मंत्र संस्कृत, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त अर्थ ठासून भरलेला, ही संस्कृतची पद्धतच आहे. त्यामुळे अर्थ समजवताना पुरोहित आणि त्यांना शिकवणारे आपापल्या परीने जो काय अर्थ असेल तसा तो सांगतात. आपल्याकडे जी म्हण आहे, जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत देखी उन तैसी, तसंच प्रत्येक मंत्रही चा अर्थही त्या त्या पद्धतीने सांगितला जातो. अर्थात गाभा त्याचा सारखाच आणि एकच आहे. आणि मग याला जोडून अनेक वेळा सप्तवचनांचा उल्लेख, 7 वचन असं म्हटलं जातं. भारतात अनेक एरियाज आहेत. उत्तर भारतात या 7 वचनांचं कौतुक फार जास्ती आहे. त्यामुळे बरेच वेळा सप्तपदी आणि सप्तवचन यांची गल्लत केली जाते. खरं ते वेगवेगळे आहेत हे अगदी स्पष्टपणे लक्षात घेतलं पाहिजे. पण ही सप्तवचनंही तितकीच महत्वाची आहेत. त्यामुळे सप्तपदीनंतर मी तीही सांगणार आहे. आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की देश, काल, परंपरा या सर्वांमुळे पुरोहितांच्या स्वतःच्या माहितीनुसार यात अनेक गोष्टी पुढे मागे केल्या जातात. कुठलं आधी कुठलं नंतर, काय कशात आहे ह्याचाही बरेच वेळा गोंधळ असतो. आज मी सप्तपदी आणि सप्तवचनांच्या एकत्रित आढावा मांडणार आहे. मग काही वेळेस ते सांगताना तो ह्याच्यातला त्याच्यात आणि त्याच्यातला ह्याच्यात सांगितला गेलेला जाणं शक्य आहे हे लक्षात ठेवा. मग मूळ काय आहे ही 7 सप्तपदीतली 7 पावलं आणि तिथले मंत्र आणि त्यातली वचनं म्हणा किंवा त्यातले श्लोक काय आहेत आणि त्याचा गर्भितार्थ काय आहे ह्याचा आपण विचार करू. प्रत्येक वेळी वर हा विष्णूच्या स्तवनाने काही अपेक्षा व्यक्त करतो.
आणि वधू एका पूर्ण श्लोकाने त्याला उत्तर किंवा उत्तरादाखल वचन देते, असा हा भाग आहे. अर्थात वधू स्वतः बोलत नाही, वर स्वतः म्हणायला सांगितलं म्हणून पहिले एक दोन शब्द म्हणतो आणि बाकी सर्व पुरोहितच म्हणत असतात संस्कृतमध्ये आधी आणि नंतर अर्थ सांगितला जातो. पहिला मंत्र तेवढा एकच सांगतो, बाकीचे शब्द येतील तसे काही काही महत्वाचे आहेत ते सांगेन की ओम एकमिषे विष्णुस्तवा नयतु. हे ते पहिलं, हे त्या पहिल्या पदाचं उच्चारण आणि त्याचा अर्थ काय तोही बघितला पाहिजे. मुळात वराकडनं असं म्हटलं जातं की मी तुमच्या गरजा पुरवण्यासाठी जे काय आवश्यक आहे ते मिळवीन आणि तिच्याद्वारे, वधूद्वारे कुटुंबाचं, आबालवृद्धांचं हवं नको याची काळजी मी घेईन असं वचन तिने द्यायचं आहे. तुमच्या घरातलं अन्नधान्य, मिष्टान्न जे माझ्या ताब्यात असेल त्या सर्वाचं व्यवस्थापन मी बघीन असं ती म्हणते. आणि मग दुसरं पाऊल, तू माझ्या ऊर्जेचा स्रोत हो विष्णूच्या कृपेने, असं हे दुसरं वचन आहे. रादर दुसऱ्या पदाचा वराकडचा भाग आहे. आणि कुटुंब रक्षणात सदा उत्साहवर्धक हो, सुखात सुख मानणारी, दुःखात धीर देणारी, मंजू सुभाषिणी होईन असं ती म्हणते. इथे खरं तर पाठिंबा अपेक्षित आहे. आपण इलेक्ट्रॉनिक्स बद्दल बोलत होतो तेव्हा मी पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट बद्दल कधीतरी म्हटलं होतं. तसंच हे पॉझिटिव्ह मोटिवेशन आहे, पॉझिटिव्ह फीडबॅक आहे, पॉझिटिव्ह फीडबॅक आहे. नाहीतर आपण बघतोच की तरी मी तुम्हाला सांगत होते कशाला हे केलं, आता बसा, असं न म्हणता ठीक आहे काय झालं आता मी तुम्हाला मदत करते की आपण एकत्र करूया, ही भावना जास्ती महत्वाची आहे. तेव्हा माझं उत्साहवर्धन, बलवर्धन कर, माझी ऊर्जा वाढव, हतोत्साही करू नको. कर्णाचं युद्धात केलं गेलं तसं, असं होऊ देऊ नका. तिसऱ्या पावलाच्या वेळेस एक विशिष्ट शब्द वापरलाय, रयस पोषाय असं त्यात म्हटलंय. इथे कुटुंबाचं पोषण, संवर्धन याच्यासाठीची धनसमृद्धी आणि त्याचा सुयोग्य विनियोग या गोष्टी अपेक्षित आहे. मग ते खरं तर दोघांनी मिळून करायचं आहे.
चौथ्या पावलाच्या वेळेस भव्य मायो भवाय असा त्याचा एक भाग आहे की जे दिव्य भव्य मोठं आहे तशी तू हो, सर्व भव्य दिव्य देणारी हो. इथे एका आदर्श पत्नीची अपेक्षा आहे. फक्त शारीरिक नाही तर मानसिक पातळीही उंचावण्याची प्रक्रिया, पतिभक्ती, पतिपरायणता वगैरे गोष्टी याच्यात अभिप्रेत आहेत. समजूतदारपणा, मानसिक एकात्म, ह्या सर्व वरच्या पातळीवरच्या क्रिया ज्या आहेत त्या वधूकडून मी हे सर्व पाळीन असं म्हटलं जातं. आणि मग पाचवी पायरी खरं तर अतिशय म्हणजे मूळ लग्नाची प्रक्रिया कशासाठी, तर ती ही पायरी प्रजापत्य ही त्यातली मूळ अपेक्षा. आणि खरं तर ही व्यक्तिगतच आहे इतकं नाही, तर ही सामाजिक धार्मिक गरज पण आहे. त्याच्याशिवाय समाजाला स्थैर्य, समाजाची प्रगती, उत्क्रांती होणारच नाही. उत्तम संतती, त्याचं जनन मी करेन आणि त्याचबरोबर पशुसंवर्धनाची काळजीही मी घेईन असं वधू कबूल करते. आणि मग सहावी पायरी किंवा सहावं पाऊल, सर्व सहा ऋतूत तू माझी विष्णूच्या कृपेने साथ दे असं वर म्हणतो. सहा ऋतू का? कारण भारतात सहा ऋतू आहेत म्हणून, परदेशासारखे चार ऋतू आपल्याकडे नाही. तर ह्या सहा ऋतूतलं वातावरण हे आणि स्थित्यंतर ही वेगवेगळी असतात. म्हणजे कशीही परिस्थिती असली तरीही तू माझी साथ दे असं म्हणणं याच्यात अपेक्षित आहे. मग ती उत्तरादाखल ती काय म्हणते, तर ती यज्ञ होम आदी कर्मात मी तुमच्या डाव्या बाजूला वामांगी उभी राहीन, तू तिथं मी, ही त्यातली भावना आहे. आणि वामांग म्हणजे डावी बाजू, कारण उजव्या हाताने वरानी सर्व धार्मिक कृत्य आणि बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. आणि हाताला हात लावा मम म्हणून असं जेव्हा गुरुजी सांगतात तेव्हा तुम्ही जे काय करतात त्यात माझाही सहभाग आहे, ही भावना जास्त महत्वाची आहे. तो अर्थ इथे या सहाव्या पावलात आहे. आणि मग सातवं, विष्णू कृपेने तू माझी सखी बन, अनुव्रता बन असं वर सांगतो.
मित्राच्या खूप पुढे जे आहे ते सख्य, तो सखा. सतत निरपेक्ष पद्धतीने प्रेम करणारा आणि या स्थितीत सखी म्हणजे प्रेम करणारी, सुखदुःखात आपणहून आपुलकीने काळजी घेणारी, स्वतःहून काय पाहिजे नको ते बघणारी अशी हो, असा अर्थ इथे आहे. हे सख्य आहे. तुला समजायच्या आत तुला त्रास किंवा क्लेश काय आहे हे माझ्या लक्षात आलं पाहिजे, किंवा कुठे तुला त्रास होईल हे माझ्या लक्षात आलं पाहिजे. ही स्थिती जेव्हा येते तेव्हाच त्यांच्यातलं द्वैत जाऊन अद्वैत येत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि इथला आणखीन एक अतिशय महत्वाचा शब्द म्हणजे अनुव्रता हो. माझं व्रत तेच तुझं व्रत असं मानणारी हो. मी जे काय करतो त्यात सर्वातच मनोभावे साथ देणारी हो. कितीतरी लोकांचं जन्मभर मी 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 हे करीन असं ठरलेलं असतं की दवाखाना काढीन आणि त्याच्यात सर्व रुग्णांची सेवा करीन, किती पैसे मिळतात ते बघणार नाही, किंवा एका शाळा काढीन, ती संस्था काढीन आणि जन्मभर मी त्याला वाहून घेईन. तो खरं एकटा करू शकत नाही, कारण त्याच्याबरोबर त्याची पत्नी असेल तरच हा सर्व हे प्रयोजन पुढे जाऊ शकतो. म्हणजे जे काय माझं व्रत आहे, मी ठरवलेलं माझं व्रत जे आहे त्याच्यात तू संपूर्णपणे मला पाठिंबा दे, असा हा ह्यातला सातव्या टप्प्यातला भाग आहे. सखी हो, अनुव्रता हो. आणि मग तिने मी हे सर्व मनोभावे करीन, वंचना हेळसांड हो करणार नाही असं वचन तिने दिलं पाहिजे, असं अपेक्षित आहे. ही सप्तपदी आणि त्यातली भावना ही दोघांसाठी आहे खरं तर, एकासाठी नाही आहे. आणि त्यामुळे यातला गर्भितार्थ हा जास्ती महत्वाचा आहे. आणि मग मगाशी मी म्हटलं तसं याला जोडून बरेच वेळा कधी कन्यादानाच्या वेळेस किंवा वेगवेगळ्या स्थितीमध्ये सप्तवचनही कन्येनी वराकडनं घेणं आणि वरानीही सप्तवचनं तिच्याकडनं, म्हणजे खरं तर एकमेकांना द्यायची असतात. कधी कुठे हे सलकालाप्रमाणे गुरुजी सांगतील तसं घड्याळात वेळ बघून आता हे करून घेऊया, आता 10 मिनिटं आहेत वगैरे, हे सर्व आपण बाजूला ठेवू, अर्थ बघितला पाहिजे. तर खरं तर कन्या आणि वर यांनी द्यायची ही वचनं आहेत. आणि उत्तर भारतात ह्या 7 वचन ह्यांना बरेच वेळा खूप हायलाईट केलं जातं. मूळ सप्तपदीचा हा भाग नाही, पण जास्त प्रचलित आहे आणि अर्थ खरं तर तितकाच महत्त्वाचा आहे. आणि या प्रत्येक अर्थाला जोडून श्लोकही आहे. रादर श्लोकांना जोडून त्याचा अर्थ सांगितला पाहिजे हे मगासारखंच आहे. आणि मूळ गाभा हा सप्तपदी सारखाच आहे. आधी आपण कन्येची बाजू काय आहे ती बघूया. कन्येच्या वराकडून काय अपेक्षा आहेत हे या श्लोकांमधनं व्यक्त केलेलं आहे. जिथे जिथे खरं तर मला सहभागी करून घे असं म्हटलं आहे तिथेच मी तुम्हाला साथ देईन किंवा मी तुमच्या बरोबर राहीन हा भाव ही अर्थात आहेच, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वराच्या वधूकडूनही अपेक्षा आहेत, त्याही तिनं वचनं त्याप्रमाणे देऊन पूर्ण केल्या पाहिजेत, हेही अर्थातच आहेच. मग काय आहेत तर कन्या आधी असं म्हणते की सर्व धर्मकार्य, तीर्थ, व्रत, उद्यापन, यज्ञ, दानधर्म या सर्वांसाठी तुम्ही मला वामांगी घेऊन ती कार्य पूर्ण करा. मगाशी म्हटलं तसंच हाताला हात लावा एवढंच नाही तर मी तुमच्याबरोबर उभी आहे सतत आणि या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला जे वाटतं तेच मला वाटणार आहे, त्यासाठी मला बरोबर घ्या, हे पहिलं वचन. हव्य आणि कव्य देताना मला बरोबर घ्या. म्हणजे आपले पूर्वजच काय पण आजूबाजूचे जी जी अतिंद्रिय शक्ती आहे त्यांच्यासाठी जे काय करायचं आहे, दानधर्म करायचा आहे किंवा त्यांच्यासाठी जे काय हवन काढून ठेवा किंवा गोष्टी काढून ठेवायच्या आहेत, त्या सर्वात ही माझी साथ बरोबर घ्या. कुटुंब रक्षा आणि पशुपालनात माझी साथ घ्या. आय व्यय, धनधान्य यांचा निवेश करताना मी तुम्हाला साथ देईन असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तुम्ही मला ते बरोबर घ्या. मला ते काय होतंय ह्याची जाणीव असू द्या, मला ते सांगा. हा व्यवहारिक दृष्टिकोन आहे. कित्येक वेळा असं होतं की नवरा काय करतोय बायकोला काहीच माहीत नसतं, फक्त ती नावालाच अर्धांगी असते. ज्ञान आणि माहिती तिला पोचलेली नसते अर्धी. आणि त्यामुळे जर काही कारणाने नवरा नसेल तर मग तिची किती ओढाताण होते, कारण हे माहीत नसतं. तेव्हा नवऱ्याकडनं ही अपेक्षा आहे की बायकोला सर्व माहिती असावी. आणि आजचं नाहीये, 2,500-3,000 वर्षापूर्वी आपल्या लोकांनी याचा विचार करून ठेवला आहे. आणि मग ती म्हणते की देवळं, कूप, कूप म्हणजे विहिरी, बागा यांची सुरुवात करताना, भूमिपूजन करताना, मुहूर्तमेढ रोवताना, त्या सर्व पूजांमध्ये किंवा संपल्यानंतरच्या पूजांमध्ये मी तुमच्या वामांगी राहीन हे बघा. म्हणजे फक्त पैशासाठी नाही, बाकीच्या पुण्यकर्मांसाठी सुद्धा मी बरोबर असली पाहिजे. सर्व चांगल्या कामांमध्येही मला बरोबर घ्या. देशात परदेशातील व्यापारात मला सहभागी करून घ्या. आजकाल अनेक स्त्रिया या आजही आपल्या पतीच्या व्यवसायात त्यांना मदत करत असतात. तो जर पूर्ण फॅक्टरी चालवत असेल तर त्याचे सर्व आर्थिक व्यवहार ही स्त्री सांभाळत असते, हिशोब ठेवत असते, बाकीच्या गोष्टींवर चेक ठेवत असते. आपल्याकडे अनेक दुकानं ही घरात मांडली जातात. राजस्थानहून लोक इकडे येतात. नवरा कामात असेल तर बायको पूर्ण दुकान सांभाळते. जेव्हा लागेल, म्हणजे आपल्या घरकामाव्यतिरिक्त त्याच्या व्यवसायातही अनेक वेळा स्त्रीची साथ ही, कारण she is the most reliable person around, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तिची साथ, माझी साथ तुम्ही घ्या. पण हे सर्व सांगत असताना ती आणखीन एक गोष्ट सांगते आणि ती तितकीच महत्वाची आहे. ती म्हणते की मी परस्त्रीपासून तुम्ही लांब राहिलात तर मी तुमच्या डाव्या बाजूस उभी राहीन. हा खरं तर व्यावहारिक दृष्टिकोन आहे. मला महत्व नसेल तर मी कशाला तुमच्यासाठी कष्ट करायचे. असा हा कन्येकडचा भाग. मग वराच्या अपेक्षा काय आहेत? सरप्राइझिंगली पहिलाच हा भाग जरा जरा तिरका आहे. तो म्हणतो मी नसताना हास्य विनोद करणं किंवा शृंगार करणं, हे दुसऱ्यांच्या घरी जाऊन तिथल्या लोकांशी हसणं खिदळणं, हे तू करू नकोस. अर्थात त्याचा अर्थ असाच आहे की मी असताना तू हे केलं तरी त्यात काही अडचण नाही. त्यामुळे हा पॉझिटिव्हनेस आहे का नाही हे आपलं आपण ठरवायचं. दुसरा विचार जे यातला आहे तो म्हणजे तुझं चित्त माझ्या चित्तात व्रतासारखं राहिलं पाहिजे, हे तू तुझ्या हृदयात ठेव.
आपल्या वाणीने माझ्या शब्दांचं उल्लंघन तू करू नकोस. मला संतोष होईल असंच वाग. माझ्या आज्ञांचं पालन कर. आणि इथे तो म्हणतो की माझ्या भावांचा आदर कर. आपल्यापेक्षा ज्येष्ठांचा आदर करणं ही आपली परंपराच आहे, ती तर होणारच आहे. म्हणजे माहीत नसलेला माणूस जरी असेल तर आपण वाकून नमस्कार करतो किंवा कमीत कमी हात तरी जोडतो. 90-95 वर्षाचा म्हातारा दिसला तर म्हातारा न म्हणता ज्येष्ठ आहे हा विचार आपल्याकडे जास्ती येतो आणि त्याला आपण वाकून सुद्धा नमस्कार करतो, कितीही मोठा असला तरी. मग हे तर आपले सासू सासरे किंवा जवळचे आप्तेष्ट आहेत, पण त्यांच्या बरोबरीने घरातले माझे भाऊ बांधव जे आहेत त्यांचाही तू आदर कर असं तो सांगतो. पण मगाशी जसा एक भाग होता तसाच इथे पण एक अतिशय महत्वाचा भाग आहे. तो म्हणतो की तुझ्याशिवाय मला गृहस्थ धर्माचं पालन करता येणार नाही, तेव्हा तू माझी वामांगी हो, मला सतत साथ दे, माझ्या विश्वासाला पात्र हो. आपल्याकडे आपल्या अनेक लोकांना माहिती नाही आहे की गृहस्थाश्रमात कुठलंही धार्मिक कार्य करताना पत्नी नसेल तर तुम्हाला मुळात हे धर्मकृत्य करण्याचा अधिकार नाही. कनवटीला सुपारी लावून वगैरे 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 ह्या सर्व पळवाटा कोणी कोणी शोधून काढल्या याच्या चर्चेत मी आत्ता आज पडत नाही. पण गृहस्थ धर्म एकदा म्हटला की त्याच्यात पुरुषा इतकंच स्त्रीला महत्व आहे, तेव्हा प्रत्येक गोष्ट ही सामंजस्याने दोघांनी एकत्रितपणे करण्याची गोष्ट आहे. सर्व धार्मिक कृत्यात स्त्री किंवा वामांगी असलेली पत्नी हिचा सहभाग अतिशय महत्वाचा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या मनाप्रमाणे तुझं मन ठेव, पातिव्रत्याचं पालन कर, असंही तो सांगतो. मग ही वचनं सांगताना त्याचं गांभीर्य कसं ठरवायचं? तर गांभीर्य ठरवताना त्याच्यासाठी साक्षीदार कोण असावेत हे सांगितलंय. मुळात अर्थात ते स्वतः दोघं, दोन्ही बाजूचे पुरोहित, आई वडील दोघांचेही आणि ज्ञातीबांधव हे सर्व असणारच आहेत. ज्येष्ठ नागरिक वगैरे आजूबाजूला लग्न सोहळ्यात असणारच आहेत. पण जे 5 साक्षीदार असावेत असं म्हटलं आहे ते म्हणजे विष्णू, वैश्वानर, ब्राह्मण, ज्ञातीबांधव आणि आढळ असलेला तो ध्रुव तारा, हे सर्व माझ्या आणि आपल्या वचनांच्या आणि आपल्या सप्तपदीला साक्षी आहेत, असा मंत्र तिथे आहे.
त्यामुळे सर्वाचा विचार केला तर असं लक्षात येईल की या फक्त सप्तपदी या भागातच मानसिक, धार्मिक, सामाजिक, नैतिक आणि व्यावहारिक बांधिलकी ही या गृहस्थ धर्माचा आधार आहे, हे स्पष्ट केलं आहे. आणि वचनबद्धता आहे, जन्मभर पाळायची गोष्ट आहे. ती एकदा ही वचनं घेतली की ती मोडणं ही कल्पना याच्यात नाहीच. म्हणूनच ते द्वैताकडून अद्वैताकडे आलेला हा भाग आहे. आणि ही फक्त सप्तपदीतला भाग आहे हे लक्षात घ्या. ह्याच्या बरोबरच्या बाकीच्या संस्कारांमध्येही अशीच अनेक गोष्टी अध्यारूत आहेत आणि यामुळेच आपली विवाह पद्धती इतकी थोर होते. तेव्हा काय आणि आज काय, ही सर्व वचनं पाळली तर कुठलाही विवाह कधीही फिसकटणार नाही ह्याची खात्री आपण स्वतःलाच काय आजूबाजूलाही देऊ शकतो. मी जे काय तुम्हाला सांगितलं असेल, ते आवडलं असेल तर ते या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे सर्व ऐकताना आपण यातलं काय काय पाळतो आणि आपल्याला हे काय माहिती होतं ह्याचाही विचार करा. जर ह्या गोष्टी लक्षात राहिल्या नसतील, सांगितलेल्या असतीलच, पण त्या लक्षात राहिल्या नसतील तर आता अजूनही वेळ उशीर झालेला नाही, या सर्वांचं पालन करायला लागा. आणि आपल्या जोडीदारांनी त्याचं पालन केलं का नाही ह्याला महत्त्व न देता आपण ह्याचं पालन सुरू करा. हेच ते सख्य आहे. मी माझ्या बाजूनी सर्व प्रयत्न करणार आहे, मी तुझी काळजी घेणार आहे, ही भावना जपून ठेवा. ह्याच्यातल्या आणखीन गोष्टींचीही चर्चा करायचीच आहे, पण त्याच्यासाठी आपण परत कधीतरी भेटूया. तोपर्यंत प्रकाशकडनं नमस्कार.